मालवण तालुका महिला आघाडी आणि मालवण शहर महिला आघाडीच्या वतीने माननीय खासदार विनायकजी राऊत साहेब आणि माननीय खासदार आमदार साहेब आमचे वैभवजी नाईक साहेब यांच्या माध्यमातून तसंच युवती सेना विस्तारक आमच्या रुचीताई राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली येत्या 22 तारीखला गुरुवारी अगदी 6 वाजता आपल्या मालवण शहरात प्रथम ती सौभाग्यवती स्पर्धा आम्ही शिवसेनेच्या वतीनं घेणार आहोत. त्याचप्रमाणे या स्पर्धेत जे सहभागी स्पर्धक असणार त्यांच्यासाठी स्पर्धा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून हळदी कुंकूचा कार्यक्रम देखील यावेळी होणार आहे. तसंच खास आकर्षण म्हणून लकी ड्रॉसुद्धा महिलांसाठी या कार्यक्रमाच्या वेळी घेण्यात येणार आहे. त्यामुळे संपूर्ण मालवण तालुका आणि मालवण शहराच्या महिला आघाडीच्या वतीनं सर्व महिलांना अशी विनंती आहे आणि असा आमचा आग्रह आहे की या कार्यक्रमाला येऊन प्रत्येकीने ती शोभा वाढवावी त्या कार्यक्रमाची आणि या कार्यक्रमाला प्रत्येकीने सहभागी व्हावं. या कार्यक्रमादरम्यान येणाऱ्या महिलांसाठी एक आम्ही फनी गेम हा एक उपक्रम त्या ठिकाणी राबवणार आहोत. त्याही कार्यक्रमाला सगळ्या महिलांनी व्यवस्थित उपस्थित राहावे. तालुक्यातनंही सुरुवात आहे आणि याच्या अगोदर आम्ही मालवण तालुक्यात अगदी आमच्या महिला आघाडीच्या वतीनं प्रत्येक पंचक्रोशीत प्रत्येक पंचायत समितीनिहाय आम्ही अगदी हळदी कुंकू कार्यक्रम घेतला आणि त्या कार्यक्रमाला आम्हाला अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद महिलांचा लाभला. त्यामुळे मालवण तालुक्यातल्या याही स्पर्धेला आणि याही आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं घेण्यात येणाऱ्या या उपक्रमाला देखील असाच अगदी छान प्रतिसाद मिळेल असं आम्हाला नक्की खात्री वाटते.